रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
महागाई व बेरोजगारी याला कंटाळून जनतेने हा निवडणुकीचा कल महाराष्ट्रात दिलाय, अनिल देशमुखांचं वक्तव्य. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी प्रणिती शिंदे यांना विजयी झाल्यानंतर दिलं प्रमाणपत्र. पराभवाचा वचपा काढला नाही, फक्त मला पटत नाही ते मी करत नाही, उदयनराजे भोसले यांचं वक्तव्य. मोदींचा अपप्रचार मोठ्या प्रमाणात करण्यात आला म्हणून बऱ्याच ठिकाणी पराभव झालाय, प्रताप जाधव यांचं वक्तव्य. विजयी झाल्यानंतर नारायण राणे यांचे कणकवली येथे जंगी स्वागत. विजयी झाल्यानंतर नरेश म्हस्के यांनी दिली भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयाला भेट. पवार ठाकरेंनी महाराष्ट्रात तर राहुल अखिलेशनं उत्तर प्रदेशात एनडीएचा विजयरथ रोखला. विजयासाठी मला भाजपाच्या स्टेजवरील नेत्यांनी मदत केली, निलेश लंकेंचा विजयानंतर मोठा गौप्यस्फोट. बीडमध्ये फेरमतमोजणी नाहीच, पंकजा मुंडेंची मागणी फेटाळली, बजरंग सोनवणेच दिल्लीत जाणार. 19 मंत्र्यांना पराभवाचा धक्का, स्मृती इराणी, रावसाहेब दानवे, कपिल पाटील आणि भारती पवार पराभूत. नवीन पटनाईक यांना झटका, भाजपाने हिसकावली विक्रमाची संधी. राज्यात थेट 15 लढतीत काँग्रेसची भाजपावर 11 जागेंवर मात, शिंदे सेना उद्धव सेना 13 जागेंवर लढाई. निकालाचे चिंतन करून जनतेत जाऊ, देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. भाजपाची मदार आता मित्रांच्या सहकार्यावर, 4 राज्यांमध्ये मोठा फटका. भारत जोडो यात्रेतील पाऊल पडले यशाकडे, भाजपाला पूर्ण बहुमत मिळण्यापासून रोखले. संविधान बदलण्याच्या अपप्रचाराला जनता बळी पडली, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. महाविकास आघाडीचा महाविजय, काँग्रेस उद्धव सेना शरद पवार गटाकडे 30 जागा, भाजप शिंदेंना अजित पवारांना 17 जागा. आधी विजयी घोषित, नंतर 48 मतांनी पराभूत, अमोल कीर्तीकर यांचा चुरशीच्या सामन्यात निसटता पराभव. घराण्याच्या राजकारणाला मिळाले संमिश्र यश, दिग्गजांना धक्का तर काहींना मतदारांनी तारले. जरांगे फॅक्ट आणि बीडची निवडणूक विजयाचा गुलाल उधळताच बजरंग सोनवणे स्पष्ट बोलले.
ती पक्षासाठी आणि एनडीएसाठी लढली, आईच्या पराभवानंतर पार्थ पवारांची भावनिक पोस्ट. अमोलची माफी मागितली, पण 48 मतांनी जिंकलो ही निसटत्या विजयानंतर वायकरांची प्रतिक्रिया. अखेर बीडमध्ये तुतारी वाजली, बजरंग सोनवणे यांचा निसटता विजय, मुंडे बहीण भावास धक्का. जनसेवेचा माझा प्रवास इथेच, पराभवानंतर सुनेत्रा पवारांची पहिली प्रतिक्रिया.